सिंधुदुर्गात पावसानं विश्रांती घेतली असून भात लावणी अंतिम टप्प्यात. जिल्ह्यामध्ये जवळपास साठ ते सत्तर टक्के भात लावणीची कामं पूर्ण. Raigad जिल्ह्यामध्ये आधुनिक पद्धतीनं भात लागवडीला शेतकऱ्यांची पसंती. आधुनिक पद्धतीमुळे भात उत्पादनामध्ये वाढ होणार. मराठवाड्यामध्ये एक्केचाळीस लाख बहात्तर हजार आठशे चौसष्ट हेक्टरवर खरीपाची पेरणी पूर्ण. खरीप झालेल्या पेरणी झालेल्या क्षेत्रामध्ये सोयाबीनची सर्वाधिक पेरणी. जालन्याच्या धावड्यामध्ये शेतीकामांना गती, पिकं सुद्धा जोमात. शेतकऱ्यांकडून खरीप हंगामामध्ये मका, बाजरी, सोयाबीन, भुईमुग, मूग यासारख्या पिकांची पेरणी. छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमधील दावरवाडी परिसरामध्ये हरणांच्या कळपानं सोयाबीन, तूर पीक केलं फस्त. हरणांच्या कळपामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. Nagpur जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे सात हजार हेक्टरपेक्षा जास्त पिकांचं नुकसान. शेतकऱ्यांना साधारण चारशे कोटी रुपयांचा फटका. तातडीनं पंचनामे आणि नुकसान भरपाई मिळावी अशी शेतकऱ्यांची अपेक्षा. Bhandara जिल्ह्यामध्ये तीन दिवस झालेल्या मुसळधार पावसामुळे भाजीपाल्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान. शेतामध्ये पाणी साचल्यानं शेतकरी संकटात. जालन्यामध्ये पेरूच्या झाडांना मोहर फुटल्यामुळे पेरू उत्पादक शेतकऱ्यांच्या आशा पल्लवीत. यंदा शेतकऱ्यांना चांगल्या उत्पन्नाची अपेक्षा. गेल्या महिनाभरात झालेल्या पावसाचा डाळिंब पिकाला फटका बसल्यानं बाजारातील पुरवठा कमी. डाळिंबाला सरासरी सात ते नऊ हजार रुपयाच्या प्रति क्विंटलच्या दरात भाव. बाजारातील केळीची आवक कमी असून मागणी चांगली. किरकोळ बाजारामध्ये केळीला तीस रुपये ते सत्तर रुपये प्रति डझन असा दर. पावसामुळे बाजारातील गवारची आवक कमी असल्यानं दर चांगले. सध्या राज्यातील बाजारांमध्ये गवारीला सरासरी पाच ते सात हजार रुपयाच्या दरम्यान दर. देशातील बाजारातील आवक आणि वाढती आयात यामुळे उडदाला दर कमीच. सध्या उडदाला हमीभावापेक्षा कमी एक ते हजार किंवा दीड हजारापर्यंतचा दर.